Nashik Panchavati बस आगारातून जिल्ह्याच्या ग्रामीण भागात जाणाऱ्या बसची संख्या कमी झालेली आहे. ज्या बस आहेत त्या खराब झालेल्या आहेत. यामुळे ग्रामीण भागात सोडल्या जाणाऱ्या बसमुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. उंबरठाण नाशिक एम एच शून्य सहा एस अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव बस साडेतीनच्या सुमारास बोरगाव, तालुका सुरगाणा येथे बस नादुरुस्त झाली. या बसमध्ये नव्वद प्रवासी होते. बसमध्ये प्रवासी बसण्याची आसन व्यवस्था पंचावन्न इतकीच असते. आर टी ओच्या नियमांची पायमल्ली होत आहे. त्यामुळे प्रवाशांचे खूप हाल झाले. नाशिक आगारातून पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वरमधील ग्रामीण भागात जाणाऱ्या बसेसची अगोदर तपासणी केल्यानंतरच सोडण्यात याव्यात, अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, बोरगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.